प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. आमदार गोपीचंद पडळकर यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेऊन मे महिन्यात अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीचे त्रिशताब्दी वर्ष कार्यक्रमाला येण्याचे पडळकरांकडून अमित शाह यांना निमंत्रण देण्यात आले. अमित शाह यांच्या व्यक्तिमत्वात असणाऱ्या हिमालयाच्या दृढतेची अनुभूती मिळाली व गृहमंत्री म्हणून त्यांनी कलम तीनशे सत्तर हटवले, सी ए ए एन आर सीची गरज या देशाला पटवून दिली, तसेच अंमलबजावणी केली. हे निर्णय फक्त शासकीय धोरणापुरते मर्यादित नाहीत, तर हिंदू राष्ट्र निर्मितीच्या दिशेने ठाम पाऊल आहेत, असे मत आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं त्रिशताब्दी वर्ष आहे. भाजप व संघ परिवाराने देशभरात बारा हजार विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन केले. अहिल्यादेवींनी रा देवींनी राष्ट्रप्रथम हा मंत्र मनी बाळगला, दौलतीपलीकडे जात राष्ट्र उभारणी केली. त्यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या पर्वावर एका विशेष कार्यक्रमाचे नियोजन केले. त्यासाठी माननीय अमितभाई शाह यांची भेट घेऊन निमंत्रण दिले. यासाठी तात्काळ होकार दिले असून सोबत राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवाभाऊ आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही पुण्यश्लोक अहिल्या मातेच्या त्रिशताब्दी जयंती निमित्ताने आपला संकल्प बोलून दाखवला. यंदाची जयंती अभूतपूर्व असेल याची ग्वाही दिली. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.